सर्वात आधी आपण सर्वांनी एक घोषणा दिली पाहिजे, येळकोट येळकोट.
सोनालीताई पोटे मॅडम यांचं इथे इथे आगमन झालेलं आहे. आदरणीय सोनालीताईंना मी व्यासपीठाकडे यावं, व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी विनंती करेन.
राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. यशवंत सेनेचे सरसेनापती, धनगर बहुजन समाजाचा बुलंद आवाज म्हणून जे आज पुढे आलेले आहेत ते आमचे सन्मित्र माधवभाऊ गडदे, मंचावर उपस्थित विविध पक्षांचे मान्यवर, विविध संघटनांचे मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, मी दोन मिनिट बोलणार आहे. दोन मिनिटात दोन विषय आपल्या समोर मांडणार आहे. एका मिनिटात अहिल्याबाई होळकरांबद्दल बोलेन. भावांनो, अहिल्याबाई होळकरांच्या कार्याचा कीर्ती सुगंध आज भारतभर दरवळत आहे. आज ज्या चांदवड नगरीत हा मेळावा संपन्न होत आहे, ही चांदवड नगरी ऐतिहासिक नगरी आहे. होळकरांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली ही नगरी आहे. अशा या नगरीत यशवंत सेनेनं हा जो मेळावा आयोजित केलेला आहे त्याबद्दल यशवंत सेनेचं सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे.
त्यांना सगळ्यांना टोप्या दस्ता जास्त.
बंधूंनो, धनगर समाज या देशातला इमानदार समाज आहे. गडदे साहेब, या इमानदार समाजाला समजदार बनवण्याचा आपण यशवंत सेनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहात. या प्रयत्नांचं सुद्धा मी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. बंधूंनो, धनगर समाज आज कुठे आहे ते फक्त एका मिनिटात सांगतो. हर पांगली मेंढर, हर पांगली मेंढर उभ्यान भाकर खातो, करून चाकरी मेंढराची इमान मातीशी राखतो. मरण आम्ही आमच तळ हातावर झेलतो, मरण आम्ही आमच तळ हातावर झेलतो, काठी हातात आणि वळ पाठीवर सोलतो. कोंड मारा जगण्याचा, कोंड मारा जगण्याचा, कोण मरणाला रडतो, पिऊन अंधार रातचा वाट उजेडाची धरतो. कितीतरी अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल, शोषण झालं असेल, जुलूम जबरदस्ती झाली असेल, पण हा धनगर समाज, हा इथला मेंढपाळ समाज कधी परिस्थिती समोर झुकला नाही, वाकला नाही.
परिस्थितीवर मात करून आज हा समाज अंधारातून प्रकाशाच्या दिशेने जात आहे. या समाजाला, या इमानदार समाजाला समजदार बनवण्यासाठी या चांदवड नगरीत आम्ही येत्या नोव्हेंबर महिन्यात, या चांदवड नगरीत येत्या नोव्हेंबर महिन्यात मौर्य क्रांती महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी धनगर जागृती परिषदेचं आयोजन करत आहोत. सुदैवाने यशवंत सेनेचा हा मेळावा आम्ही विचार केला, आपण मेळाव्यात गेलो तर या भागातील समाज बांधव आपल्याला भेटतील, त्यांच्यासोबत चर्चा होईल, त्यांच्यासोबत आपल्याला विचार विनिमय करता येईल आणि सर्व समाज संघटनांना सोबत घेऊन या चांदवड शहरात ऐतिहासिक अशी धनगर जागृती परिषद आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वी देखील करता येईल. आज आम्ही त्याच कामासाठी इथं आलेलो आहोत. आमच्या मौर्य क्रांती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बलवीर मातेरे सर इथं आलेले आहेत. मौर्य क्रांती महासंघाचे मोजके कार्यकर्ते इथं आलेले आहेत. मी आपल्या सर्वांना नोव्हेंबरच्या धनगर जागृती परिषदेचं जाहीर निमंत्रण देत आहे. येणाऱ्या काळात आम्ही चांदवड तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, नांदगाव तालुका असेल, लासलगाव परिसर असेल, नाशिक जिल्ह्यातली गावाच्या गाव आम्ही पिंजून काढणार आहोत. एकही संघटना यापासून वेगळी राहणार नाही याची खबरदारी घेणार आहोत. माधव भाऊ, आपण खूप जोरदार काम करत आहात, पण हे काम समाज संघटनेचं काम, समाज जागृतीचं काम एकट्याने करून चालणार नाही. आतापर्यंत आम्ही एकटे एकट्याने प्रयत्न करत होतो, आता आम्हाला एकट्याने लढून चालणार नाही. एकट्याने नाही तर एकीने आपल्याला संघर्ष उभा करावा लागेल. आणि हाच संदेश देण्यासाठी चांदवड नगरीत नोव्हेंबर महिन्यात धनगर जागृती परिषदेचं आम्ही आयोजन करत आहोत. या मंचावरून मी विनंती करेन सर्वांना की आपण धनगर जागृती परिषदेच्या आयोजनात, नियोजनात सहभाग घ्यावा आणि सर्वांच्या सहकार्याने नोव्हेंबरची धनगर जागृती परिषद यशस्वी करावी. मी यशवंत सेनेच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आजच्या या मेळाव्यात त्यांनी आम्हाला या ठिकाणी दोन मिनिट का असेना बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. येळकोट येळकोट, जय मल्हार.
Thank you आदरणीय.